विकी या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणा करत चित्रपटसृष्टीमधील दिग्गजांकडनं उषा काकडे यांचे निर्मिती क्षेत्रामधील पदार्पणाबद्दल कौतुक करण्यात आलंय. बांधकाम व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये यशस्वीपणे कारकीर्द गाजवल्यानंतर उषा काकडे यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं. त्यांच्या उषा काकडे प्रोडक्शन्सच्या लोगोचं अनावरण प्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक करण जोहर आणि फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते करण्यात आलंय. या दोघांच्या हस्ते उषा काकडे प्रोडक्शन निर्मित Vicky the fool of love या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणा दोघांच्या हस्ते क्लॅम्पिंग करून झाली आहे. मुंबईमधील ताज लँड्स एंड येथे झालेल्या या तारांकित सोहळ्याच्या वेळी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोप्पीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, कोरिओग्राफर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, उद्योजक संजय काकडे, निर्माते उषा काकडे, विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ तसेच कलाकार हेमल इंगळे आणि अभिनेता सुमेध मुदगलकर तसेच अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीमधील दिग्गजांची या ठिकाणी उपस्थिती होती. चित्रपटामध्ये परिवर्तनाची शक्ती लक्षात घेऊन उषा काकडे यांनी गेले तीन वर्ष चित्रपट क्षेत्राचा सखोल अभ्यास केला. त्यानंतर या क्षेत्रामध्ये निर्माता म्हणून पदार्पण करण्याचं त्यांनी निश्चित केलं. त्यांचे हे पाऊल त्यांच्यामधील समर्पणाचे प्रतीक आहे. येत्या काळात अनेक चांगल्या कथा स्क्रीनवरती आणण्यात त्यांचं योगदान राहील. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या माध्यमामधून हजारो मुलांना शिक्षण आणि आरोग्य सक्षम होण्यासाठी लाभ झालाय. तसाच या क्षेत्रामधील त्यांच्या योगदानाचा लाभ समाज हितासाठी होणार आहे. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.